पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरु लीलामृत कथासार अध्याय चौथा. दत्त महाराजांचे पूर्ण अवतार म्हणून ज्या अलौकिक विभूतींची प्रसिद्धी आहे त्याच्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ यांना दत्त महाराजांचा प्रथम अवतार मानले जाते. श्रीपाद श्रीवल्लभ इसवी सन 1320 ते 1350पर्यंत कार्यरत होते. गुरुचरित्रातील 5 ते 10 या अध्यायामध्ये त्यांची संक्षेपाने माहिती देण्यात आलेली आहे. अश्विन वद्य द्वादशी सन 1350 या दिवशी ते गंगेमध्ये अदृश्य झाले. त्यानंतर दत्त महाराजांचा दुसरा अवतार म्हणून श्री नरसिंह सरस्वतींचे नाव घेतले जाते. त्यांचा जन्म वऱ्हाड प्रांतातील कारंजा गावी पौष शुद्ध द्वितीयेला इसवी सन 1378ला झाला. आपले जीवनकार्य पूर्ण होताच ते बहुधान्य नामक संवत्सरात गाणगापुराहून श्रीशैल्य पर्वतावर जाण्यास निघाले आणि तिथे असणाऱ्या कर्दळीवनामध्ये गुप्त झाले. कर्दळीवनात श्री नृसिंह सरस्वती किती काळ होते हे काही समजण्यास साधन नाही असे ग्रंथकर्ते म्हणतायत. पण श्रीशैल्यावरून निघून संचार करीत ते गंगेच्या उत्तरेस असलेल्या एका घनदाट अरण्यात आले आणि या स्थानाचे पावित्र्य जाणून तेथेच समाधी लावून बसले. अशी 300 वर्ष लोटून गेली. या कालावधीत मुंग्यांनी त्यांच्या देहाभोवती एक प्रचंड वारुळ केले होते. पुढे त्यांच्या प्रकट होण्याची मंगळवेळ आली तेव्हा एक लाकूड तोड्या त्या वारुळापाशी आला. त्यावेळी त्याने लाकडे तोडण्यासाठी म्हणून जो कुऱ्हाडीचा घाव घातला तो वारुळावर बसून समाधी स्थितीत विराजमान झालेल्या नृसिंह सरस्वतींच्या मांडीवरती बसला. त्या घावाने जखम झाली, पण रक्त मात्र थोडेही आले नाही. पण त्याने आपले काम चोख बजावले होते, कारण त्यायोगे नृसिंह सरस्वतींची प्रदीर्घ अशी समाधी उतरली आणि ते वारुळाच्या बाहेर आले. तो प्रकार पाहून तो लाकूड तोड्या अतिशय भयभीत होऊन त्यांची क्षमा मागू लागला. तेव्हा करुणासागर नृसिंह सरस्वतींनी त्याला क्षमा करून त्याचा इह परत्र उद्धार केला. अशा प्रकारे त्या वारुळातून नाट्यमयरित्या नृसिंह सरस्वती बाहेर आले. म्हणजेच आपले चरित्र नामक श्री स्वामी समर्थ होत. दत्त महाराजांचा अवतार असलेले श्री नृसिंह सरस्वती हे कर्दळी वनामध्ये गुप्त झाले हे सर्व श्रुत आहे. स्वामी समर्थांनी स्वामींच्या चरित्रामध्ये एका पारशी गृहस्थाच्या प्रश्नाला उत्तर देताना आम्ही कर्दळी वनातून निघालो असे सांगितल्याचा उल्लेख आहे. नंतरच्या आपल्या भ्रमण यात्रेविषयी सांगताना त्यांनी कसा कसा प्रवास केला तेही सांगितले आहे. वेगवेगळ्या ठिकाणी ते वेगवेगळ्या नावाने ओळखले जात असत. दक्षिणेकडे ते स्वामी समर्थ या नावाने प्रख्यात झाले. आणि या अध्यायामध्ये श्री गुरु हे शिष्याला सांगू लागलेले आहेत की शुद्ध चित्तानं सावध होऊन ऐक. श्री गुरु लीलामृतपान हे साधू विद्वज्जन यांनी एकाग्र होऊन ऐकावं, श्रवण करावं. हिमालय पर्वताच्या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वती म्हणजे स्वामी समर्थ विशाल अशा हिमालय पर्वतावरती जिथं योगी मुनी जपी तपी वास्तव्य करतात, ब्रह्मचारी व्रत करणारे अनुष्ठान करणारे ज्यांचं वास्तव्य आहे तिथंच ते पोचले गेले. आणि तिथंच बसलेले असताना चीन देशाची एक स्त्री आणि पुरुष वन औषधी हुडकत हुडकत तिथं आलेले आहेत. त्यांनी स्वामींना पाहिलं गेलेलं आहे. भगवा वेश आहे, यती आहेत. त्यांनी पाहिलं आणि मग एकमेकांना ते बोलू लागले की हे भूत आहे, हे सैतान आहे, हे राक्षस आहे आणि असं कोणी माणूस असतं का, अशी ते बोलू लागले. हे रिकामं सोंग आहे, यांची वृत्ती ही पिशाचमय भूतासारखी दिसू लागलेली आहे. जादू टोना तोडगे उपाय याला कळत असतील असं म्हणून ते दोघंजण जोडपं नवरा स्त्री आणि पुरुष पोट धरून हसू लागले, कुचेष्टा करून स्वामींची निंदा करू लागले. हे यती हे निरुपयोगी आहेत असं म्हणून आपण दोघांनी आता वृक्षाच्या आड जावं असं म्हणू लागले. वृक्ष छाया सावली अतिशय घनदाट, अनेक पक्ष्यांचा कलकलाट आणि ते निसर्गरम्य असं ते ठिकाण होतं. आणि त्या स्त्री पुरुषामध्ये काम उत्पन्न झाला, विषय त्यांच्यामध्ये सरासरा संचारला गेलेला आहे. सारासार सत्य जे तत्व गूढ आहे त्यांनी सोडून दिलं गेलेलं आहे आणि काम त्यांच्या अंगामध्ये संचारला गेलेला आहे. अहंकारानं देहबुद्धी संपली गेलेली आहे. आणि मग ते बडबड बडबड करू लागले. त्याच्यावरती त्यांनी मद्यपान केलेलं होतं, मदांध झालेले, राग मनामध्ये आहे आणि अशा पद्धतीने स्वामींची निंदा करत त्यांना बोध तर स्वप्नामध्ये सुद्धा माहीत नाही, विषयांध झालेले ते स्त्री आणि पुरुष अहोरात्र एकांतामध्ये राहणारे, जे कोणी स्त्री पुरुष अहोरात्र एकांतामध्ये राहतात त्यांना शिव आणि विषयांध असतात. आई, वडील, गुरु, देव आणि सर्व जीवांचा जे धिक्कार करतात त्यांना बरे वाईट, पाप आणि पुण्य काहीही कळत नाही. स्त्रीच्या बरोबरच खावं प्यावं, वस्त्रभूषण घालावे आणि इतरांना मात्र वागबाण टोचून बोलावे. पत्नीला, स्त्रीला मात्र तिच्या अंगावरती फुलं पडावी अशा पद्धतीनं गोड बोलतो. स्वतःची स्त्री आणि परकी स्त्री, आप्त सखे स्वैऱ्याची कुठलीही मर्यादा त्या विषांध पुरुषाला कळत नाही. ते केवळ जनावरांमध्ये आणि त्यांच्यामध्ये काहीही फरक नाही, कारण पशु हे कामांध असतात, त्यांना बुद्धी नसते. स्त्रीचं दास्यत्व करतो आणि ज्याच्या डोळ्यामध्ये मदाने विकार भरला गेलेला आहे त्याला योग्य आणि अयोग्य काहीही कळत नाही. काम आतुर झाल्यामुळं तो आंधळा झालेला असतो. आणि मग अशा पद्धतीनं दोघंजण एकमेकांना बोलत असताना झाडाच्या आड गेलेले आहेत आणि त्याच वेळेला त्या दोघांना स्वामींनी काय केलं ते पुढे लक्ष देऊन ऐका. स्त्री जी होती त्या स्त्रीला पुरुष केलं आणि पुरुष होता त्याला स्त्री केलं. दोघंही एकमेकांच्याकडे बघू लागलेले आहेत. दोघांचेही अवयव पूर्णपणे बदलले गेलेले आहे. स्त्रीचा पुरुष अवयवासहित दिसू लागलेली आहे आणि जो नर होता तो स्त्री रूप झालेला आहे. त्याचे सर्व अवयव बदललेले आहेत. नर आकृती त्याची निघून गेली, स्त्री आकृती झालेली आहेत. दोघंही अतिशय घाबरले गेले आणि मग ते चीन देशातले स्त्री पुरुष म्हणू लागले की हे आमच्यावरती काय ओढवलं गेलेलं आहे, विपरीत कोणता देव आमच्यावरती क्षोभला गेलेला आहे. त्यावेळेला हे सगळं कौतुक त्या गुहांच्यामध्ये तपस्वी ब्रह्मचारी होते, ते सर्व लांबून पाहत होते. आणि इकडं नृसिंह सरस्वती मात्र स्वामी त्या निंदकांच्याकडं पाहून हसू लागलेले आहेत. त्यावेळेला ती भिवून हंबरडा फोडू लागलेले आहेत, आक्रोश करू लागलेले आहेत. त्यांचा कंठ सुकला गेलेला आहे, थरथर कापू लागलेले आहेत. आणि मग जसं द्यावं तसं घ्यावं, जसं करावं तसं भोगावं. आपले अपराध आहेत, आपण मूर्खत्वानं या स्वामींची निंदा केलेली आहे. आणि म्हणून मग नृसिंह स्वामी सरच्या जवळ आलेले आहेत आणि क्षमा करा म्हणून आम्ही शरणागत आहोत. दीननाथा पुण्यप्रतापा, निंदेचं पाप आमच्या डोक्यावरती आहे आणि म्हणून अपराधावरती हे माय बापा तुम्ही आता कृपा करा असं म्हणू लागलेले आहेत. आणि मग महाराज, आपणाला आम्ही ओळखलं गेलं नाही, आता आमची काय गती होईल? काम, क्रोध, दुःख, शोक इहलोकाच्या ठिकाणी तो जीव सापडला जातो, देहाचं सार्थक कधीही होत नाही. आणि मग या आंब्याच्या झाडाखाली आपण बसलेले आहात, तरी आपण आमच्यावरती कृपा करावी. मग त्या स्त्री पुरुषाला यतींनी, स्वामींनी पुन्हा पश्चाताप झालेला पाहून त्यांना पूर्ववत केलं, पुन्हा पुरुषाचा पुरुष केला आणि स्त्रीची स्त्री केली आणि सांगितलं की इहलोकाच्या ठिकाणी तुमचा उद्धार होईल, सुखाने नांदा, परलोकाच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मुक्ती प्राप्त होईल, असं वरदान दिलं. अशा पद्धतीनं स्वामींनी त्या दोघांना या भवचक्रातून मुक्त केलं. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुका.